आपल्या पिंपळगाव लांडगाच्या भूषण असणाऱ्या आणि जिल्हा परिषदेच्या माजी सभापती असणाऱ्या आदरणीय महानंदाताई लांडगे मॅडम, आपल्या या सुंदर अशा शाळेच्या मुख्याध्यापिका आशालता देवरे मॅडम, उपस्थित सर्व गुरुजन वर्ग, माजी सरपंच असणाऱ्या आमच्या आजी आणि माझ्या समोर उपस्थित असणाऱ्या आमच्या सर्व माता भगिनी, ज्या पिंपळगाव लांडगाच्या वैभव आहेत, श्री लक्ष्मी आहेत आणि आजच्या या सुंदर अशा हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी आपण एकत्र जमलेलो आहोत. दरवर्षी संक्रांत येते, हळदी कुंकाचा कार्यक्रम होतो आणि एकमेकांना आपण शुभेच्छा देतो. हळदी आणि कुंकू आपल्या समवेत आनंदाचा ठेवा, गोड आणि स्नेहाचा ठेवा घेऊन आपल्या आयुष्यामध्ये येत असतो आणि अशाच प्रकारचा आनंदाचा ठेवा आजच्या या संक्रांतीनिमित्त आपण आज इथे साजरा करत आहोत. आपला भारतीय संस्कृती ही जगात उच्च संस्कृती समजली जाते आणि प्रत्येक महिन्यात वेगवेगळे सण, वेगवेगळे उत्सव असतात. तसाच वर्षाच्या वर्षाच्या सुरुवातीसच चौदा जानेवारी येते आणि संक्रांतीचा, तिळगुळाचा, पतंगाचा आणि उत्साहाचा, आनंदाचा आपण हा एक स्नेह मेळावा दरवर्षी अनुभव करतो. पिंपळगाव लांडगा आणि आपलं असं जुनं नातं आहे. दोन हजार सात पासून आपली आपला परिचय, आपला ओळख आहे. आपण या गावामध्ये दोन हजार पाच सहाला मी रोटरी क्लब ऑफ अहमदनगरची अध्यक्षा होते. त्यावेळेस इथे बऱ्याच वेळा जवळपास आठवड्यातून दोन तीन वेळा वर्षभर येणं जाणं होत होतं. विषय होता की आपलं गाव हे हागणदारी मुक्त व्हावं, निर्मल गाव व्हावं आणि आपल्या माता भगिनींच्या या ज्या शौचालयाच्या अडचणी आहेत या सोडवल्या जाव्यात. आणि त्याप्रमाणे ग्रामसभा झाली, ग्रामसभेत ठराव झाला आणि त्या अनुषंगाने खूप चांगलं असं सहकार्य गावकऱ्यांनी केल्यामुळे अनेक घराघरातून शौचालयाची निर्मिती झाली. आणि तेवढंच नाही तर गाव हागणदारी मुक्त झालं झालं पण गावाचे रस्ते असेल, सांडपाणी असेल, कचऱ्याचं नियोजन असेल ते सुद्धा उत्तम रीतीने झाल्यामुळे आपल्या गावाला निर्मल ग्राम असा पुरस्कार प्राप्त झाला. आणि तेव्हापासूनचं आपलं नातं आहे जे अनेक वेळेस अनेक सण उत्सवाच्या माध्यमातून येण्याचा मी प्रयत्न करते आणि तो धागा पक्का जो प्रेमाचा आहे, जो स्नेहाचा आहे, जो तिळगुळासारखा गोड आहे, तो आपला हा जो काही नातेसंबंध आहे हे दृढ करण्याचा या सणाच्या निमित्ताने आपण अनेक प्रकारचे उपक्रम घेतो. तशाच प्रकारे आज आपण खास गरोदर मातांचा सन्मान इथे करणार आहोत. त्यांना हिरव्या रंगाची साडी चोळी देऊन त्यांची ओटी भरण करून आणि त्यांना आरोग्याविषयीच्या सर्व प्रकारच्या साधन सुविधांची माहिती देऊन आपल्या आरोग्य विभागाद्वारे ज्या काही सुविधा उपलब्ध आहेत त्याचाही लाभ त्यांना मिळावा अशा प्रकारची योजना या निमित्ताने आखण्यात आलेली आहे. तसंच आपल्या गावामध्ये असणाऱ्या फक्त मुली असलेले जे परिवार आहेत त्याच्यामध्ये आदर्श उदाहरण लांडगे परिवाराचंच आहे. त्यांना दोन मुली आहेत आणि दोघीही उच्च शिक्षित आहेत आणि चांगलं प्रकारचं शिक्षण त्यांनी घेतलेलं आहे. तसंच आपल्या गावामध्ये ज्या फक्त मुली असलेले परिवार आहेत, माता भगिनी आहेत, त्यांचाही आपण इथे सत्कार करणार आहोत आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम इथे संपन्न होत आहे. आपण सर्वजण माता भगिनी शेतावर जाता, काम करता आणि त्यातून वेळ काढून आपण इथे आलेले आहात.
आणि हळदी कुंकूचा स्वीकार करत तिळगुळाचा गोडवा हा वाढण्यासाठी आपण आज एकत्रितपणे हा सण उत्सव हा साजरा करत आहोत. म्हटलं जातं की लेकीच्या माहेरासाठी माय सासरी नांदते, लेकीच्या माहेरासाठी माय सासरी नांदते, युगायुगाची कहाणी आई लेकीला सांगते. आता कधी जन्मणार माय, आता कधी जन्मणार माय, आता कुठले माहेर, गर्भामध्ये जळण्याचा तिला मिळतो आहेर, तिला मिळतो आहेर. अशा प्रकारची सध्या समाजाची स्थिती आहे. मुलगी जन्माला आली तर ती नको असते आणि म्हणून साठी beti bachao बेटी पढाओ अशासारखे उपक्रम, स्त्री जन्माचे स्वागत करा ही चळवळ आपण एकोणीसशे पंच्याऐंशी साली सुरू केली. अशा प्रकारची चळवळ सुरू करण्याची वेळ आते. खरं जर मुलगीच नसेल तर उद्याची आई निर्माण होणार नाहीये आणि आईच नसेल तर मुलाचा मुलीचा कोणाचा जन्म होणार नाहीये, अर्थात माणूस निर्माण होणार नाहीये, माणुसकी जिवंत राहणार नाहीये. आणि म्हणूनच घरोघरी स्त्री जन्माचं स्वागत व्हावं अशा प्रकारची भूमिका, अशा प्रकारचं सकारात्मक परिवर्तन हे समाजामध्ये झालं पाहिजे. संक्रांती म्हणजे क्रांती, सकारात्मक क्रांती. संक्रांती म्हणजे सकारात्मक क्रांती आणि सकारात्मक क्रांती, क्रांती म्हणजे परिवर्तन. आणि अशा प्रकारचं सकारात्मक परिवर्तन म्हणजे मुलीच्या जन्माचं स्वागत व्हावं आणि अशा प्रकारचा मुलीच्या जन्माच्या स्वागताचा आनंद उत्सव साजरा व्हावा या दृष्टीने हे समाजातलं हे जे सकारात्मक पाऊल आहे, सकारात्मक महापरिवर्तन आहे, हे घडावं. आणि म्हणूनच तुमचा सर्वांचं मी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करते आणि विशेष अभिनंदन करते लांडगेताईंचं की या वर्षीचा हळदी कुंकाचा कार्यक्रम इथे व्हावा अशा प्रकारची योजना असं त्यांनी नियोजन केल्यामुळे आज एवढ्या सगळ्या भगिनींची भेट होणं सहज शक्य झालेलं आहे. आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देते. येणाऱ्या सव्वीस जानेवारी हा आपला राष्ट्रीय सण आहे, त्याच्याही खूप खूप शुभेच्छा देते. आणि पिंपळगाव या गावाचा विकास व्हावा, त्याची उन्नती व्हावी, आपल्या सर्व माता भगिनींचं भविष्य उज्ज्वल व्हावं अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करते. आणि आपण सर्वजण एक छोटासा संकल्प, छोटीशी प्रतिज्ञा आपण आज करूया. यासाठी मी आपणा सर्वांना एक मिनिट उभं राहण्याची विनंती करते. भारत माझा देश आहे.
सारे भारतीय माझे बांधव आहेत.
सारे भारतीय माझे बांधव आहेत.
माझ्या या देशात
माझ्या देशात
स्त्री पुरुष समानता नांदावी
स्त्री पुरुष समानता नांदावी
यासाठी मी सदैव प्रयत्न करेन.
यासाठी मी सदैव प्रयत्न करेन.
मी स्त्री भ्रूण हत्या करणार नाही,
मी स्त्री भ्रूण हत्या करणार नाही,
करू देणार नाही.
करू देणार नाही.
मी स्त्री जन्माचे स्वागत करेन,
मी स्त्री जन्माचे स्वागत करेन,
त्याविषयी जनजागृती करेन,
त्याविषयी जनजागृती करेन.
अशी शपथ सर्वांच्या साक्षीने
अशी शपथ सर्वांच्या साक्षीने आम्ही घेत आहोत.
आम्ही घेत आहोत. हात खाली घ्यायचा आहे आणि भारत मातेचा जय जयकार हात उंच करून उंच आवाजात करूया. भारत माता की वंदे. धन्यवाद. आपण खाली बसायचं आहे. खूप खूप धन्यवाद. मुलगा असो किंवा मुलगी, मुलगा असो किंवा मुलगी, मुलगा असो किंवा मुलगी.
मी वैष्णवी डहाणे. आज ह्या मॅडमनी आमचा सत्कार केला, याबद्दल त्यांचं thank you. छान वाटलं की मॅडमनी मला हे गरोदरपणात जे आई करतात तसं ओटी भरण केलं, साडी चोळी आम्हाला दिली, छान वाटलं. आईची आठवण झाली. <laughs> दुसरं काही नाही.
Thank you, thank you, thank you, thank you.
माझे नाव कोमल सचिन लांडगे. मी पिंपळगाव लांडगाव इथे राहते. मॅडमनी आमचा हळदी कुंकाच्या कार्यक्रमाच्या दिवशी गरो गरोदर मातेचा सन्मान केला, त्याबद्दल thank you त्यांना.
सर्वांचं आरोग्य चांगलं राहणार आहे. सगळ्या आरोग्याच्या ज्या सुविधा आहेत त्याचा सगळा पूर्ण लाभ आपल्याला घ्यायचा आहे. खाण्यापिण्याकडे लक्ष द्यायचं आहे, लसीकरणाकडे लक्ष द्यायचं आहे आणि सगळ्या म्हणजे गर्भसंस्कार आणि गर्भरक्षण या दोन्हीकडे आपल्याला चांगल्या प्रकारे लक्ष द्यायचं आहे. तर आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करते आणि सर्वांना निरोगी बाळंतपणासाठी, आनंदी बाळंतपणासाठी आणि काहीही त्रास न होता सुखरूप बाळंतपणासाठी खूप खूप शुभेच्छा देते, खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद. Thank you, thank you.
मॅडमने माझा सत्कार एका मुलीवर सत्कार केला, मला खूप छान वाटलं. धन्यवाद.
आम्ही लेकी सावित्रीच्या, आम्ही लेकी सावित्रीच्या.
माझं नाव नेहा उदमले. मी पिंपळगाव लांडगा या गावामध्ये राहते. आज हळदी कुंकवाचा समारंभ शाळेमध्ये आयोजित केला होता. त्यामध्ये सुधा Dr Sudha Kankaria या मॅडम उपस्थित झाल्या होत्या. त्यांनी गरोदर मातांचा सन्मान केला. बऱ्याच गरोदर माता होत्या. सगळ्या गरोदर मातांना त्यांनी साडी चोळी, हिरवी साडी चोळी देऊन त्यांचा सन्मान केला. खूप मस्त वाटलं, भारी वाटलं की कोणीतरी सन्मान करते आपलं गरोदर असल्यास, नाही का. त्यांनी मुलगा मुलगा मुलगी यांच्यामध्ये भेदभाव न दाखवता दोन्हींना पण समान मान मानायचं असं सांगितलं. मुलीं मुलींना त्यांनी प्रोत्साहन दिलं. बस.
माझं नाव शकुंतला पवार. मी पाच वर्ष सरपंच होते लांडगे पिंपळगावमध्ये. आणि आपल्या बाया आल्या, बायांनी आपल्या इथे कार्यक्रम सत्कार चांगला ठेवला गरोदर बायांचा.
माझं नाव अनिता देवराम पुंडे. मी या पिंपळगाव शा पिंपळगाव शा शाळेत अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत आहे. या गावात सुधा मॅडम सु सुधा कांकरिया या दोन हजार साल पा पाच सालपासून इथं आल्या. त्यांनी खूप गावची सुधारणा केली, स्वच्छता, हंगरदा हागणदारी मुक्त गाव केलं आणि त्या त्यांचं का कायमचं आम्हाला मार्गदर्शन असतं. आणि त्यांनी दर दरवर्षी दर गरोदर माता, स्तनदा माता, इतर जणांना त्यांनी प्रोत्साहन म्हणजे त्यांना साडी चोळी देऊन दरवर्षी त्या सन्मानित करतात.
नमस्कार, मी महिला बाल कल्याण जिल्हा परिषद माजी सभापती महानंदा लांडगे. आज आमच्या गावात डॉक्टर सुधा कांकरिया या आलेल्या आहेत आणि त्यांनी गरोदर मातांचं ओटी भरणाचा कार्यक्रम केलेला आहे. कांकरिया मॅडम या दोन हजार पाचपासून आमच्या गावामध्ये येतात आणि त्यावेळेस त्यांनी दोन हजार पाच साली निर्मल ग्राम पुरस्कार आमच्या गावाला मिळवून दिला आणि सर्व गाव हगणदारीमुक्त केलं. तसंच आज ही गरोदर माता सन्मान केला गावामध्ये येऊन आणि ज्यांना मुली आहेत त्या मुली ज्या त्या फक्त मुली आहेत त्या मातांचाही त्यांनी सन्मान केला. हा सन्मान करत असताना त्या गरोदर माता आहेत त्यांना माहेरची आठवण आली आणि खूप भरून आलं. ग्रामीण भागामध्ये असे गरोदर मातांचा सन्मान खूप कमी प्रमाणात होतो आणि या निमित्ताने मा डॉक्टर कांकरिया मॅडम यांनी गरोदर मातांचा सन्मान केला तर खूप चांगलं वाटलं. सन्मानातून त्या मातांचं मनोधैर्य वाढेल या कार्यक्रमातून असं नक्कीच मला वाटतं. हा सन्मान झाल्यामुळे गावामध्ये एक विचारांची दिशा बदलली आणि स्त्री भ्रूण हत्या होत नाही.